नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. रामनवमीला करा हे उपाय, मनोकामना होतील पूर्ण, प्रत्येक समस्याचे होईल समाधान. चला तर मग पाहूया. सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रामनवमी देशभरात साजरी केली जात आहे. रामनवमीच्या दिवशी घरातील सुख समृद्धीसाठी काही विशेष उपाय केले तर प्रभू श्रीराम यांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबाला आशीर्वाद मिळू शकतो. तुमच्या घरात सुख समृद्धीचे योग येतात. आज आम्ही तुम्हाला असे काही खास उपाय सांगणार आहोत जे केल्याने प्रभू श्रीराम यांची कृपादृष्टी सदैव तुमच्यावर राहील. चला, रामनवमी निमित्त विशेष उपाय कोणते आहेत ते जाणून घेऊया. रामनवमी हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण असून प्रभू श्रीरामांचा जन्मोत्सव म्हणून देशभरात साजरा केला जातो. चैत्र मास शुक्ल पक्षातील नवमी तिथीला रामनवमी साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी अयोध्येचा राजा दशरथ आणि माता कौशल्याच्या घरी प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता. प्रभू श्रीराम म्हणजे भगवान विष्णू यांचा अवतार असून त्यांना मर्यादा पुरुषोत्तम असेही म्हणतात. या पावन दिनी तुम्ही काही खास उपाय केले तर प्रभू श्रीराम यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. चला तर जाणून घेऊया रामनवमीच्या दिवशी कोणते उपाय करावयाचे आहेत. एक, रामनवमीच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण करा. रामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान पूजापाठ झाला की एखाद्या राम मंदिरात जाऊन शांत मनाने रामरक्षा स्तोत्राचे पठण करा. हा उपाय केल्याने तुमच्या प्रत्येक समस्याचे समाधान होऊ शकते. दोन, प्रभू श्रीरामांवर असा अब करा अभिषेक. रामनवमीच्या दिवशी स्नान पूजापाठ झाल्यानंतर घरातील देवघर गंगाजलाने शुद्ध करा. एखाद्या लाकडी चौकटीवर किंवा पाटावर प्रभू श्रीराम यांची मूर्ती स्थापित करा. त्यानंतर दक्षिणावर्ती शंखात दूध आणि केशर भरून प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीवर अभिषेक करा. असे केल्यामुळे तुमचे पेमेंट अडकलेले असेल तर ते मिळेल, तसेच घरातील सुख सुविधाही वाढतील. तीन, रामनवमीच्या दिवशी या उपायाने होईल इच्छापूर्ती. रामनवमीच्या दिवशी श्रीरामांची पूजा करताना रामभक्त हनुमानाजी यांचे नक्की स्मरण करा. घरामध्ये सुंदरकांडचे पठण करा. यामुळे प्रभू श्रीरामा यांचा आशीर्वाद नक्की प्राप्त होईल. रामनवमीच्या दिवशी माकडांना चणे, केळी आणि किंवा इतर फळं खाऊ घालणे असा उपाय केल्याने तुमच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होऊ शकतात. चार, रामनवमीच्या दिवशी करा तुळशीचा उपाय.
रामनवमीच्या दिवशी तुळशीची पूजा अवश्य करा. संध्याकाळी प्रदोषकालात तुळशीसमोर दिवा लावा, तसेच तीन प्रदक्षिणा घाला. असे सांगितले जाते की भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे आणि श्रीराम म्हणजे विष्णूंचाच अवतार आहे. त्यामुळे या दिवशी तुळशीच्या संदर्भात उपाय केल्याने प्रभू श्रीराम प्रसन्न होतील आणि तुमच्या घरात एकता आणि सुख समृद्धी वाढेल. पाच. रामनवमीला सात प्रकारच्या धान्यांचा नैवेद्य दाखवा. रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामांना सात प्रकारच्या धान्यांचा नैवेद्य अर्पण करा. यामुळे तुमच्या घरातील धनधान्य वाढेल. रामनवमीच्या दिवशी तुमच्या घरी आलेली कोणतीही व्यक्ती रिकाम्या हाताने परत जाणार नाही याची काळजी घ्या. रामनवमीच्या दिवशी कमीत कमी एका प्रकारचं धान्य करा, त्यामुळे तुमच्या घरातील धान्याचा काठोर सदैव भरलेला राहील आणि माता लक्ष्मीचा सहवास तुमच्या घरी राहील. रामनवमीला हे देखील उपाय करा. विवाह जुळताना विलंब होतो किंवा काही अडथळे येत आहेत तर प्रभू श्रीराम आणि माता सीता यांना हळद कुंकू आणि चंदन अर्पण करा. त्यामुळे विवाह लवकर जमेल. धनप्राप्तीसाठी किंवा बँक बॅलन्स वाढावा म्हणून रामनवमीच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजासमोर अकरा दिवे लावा. तसेच तुळशीच्या एकशे आठ पानांवर श्रीराम लिहून श्रीराम लिहून त्यांची माळ बनवा आणि प्रभू श्रीरामांना अर्पण करा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तसेच श्री राम मंदिरात सव्वा किलो चण्याची डाळ आणि गूळ दान करा. यामुळे मनासारखे यश तुम्हाला मिळेल. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की रामनवमीला करा हे उपाय, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि प्रत्येक समस्याचे होईल समाधान. या उपायाने तुमचे सर्व दुःख दूर होतील. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.